कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची लूट थांबवण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली आहे. रब्बी हंगाम 2025-26मध्ये शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण कृषी निविष्ठांचा योग्य दरामध्ये पुरवठा होण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात तालुकास्तरीय गुणनियंत्रक निरीक्षक आणि भरारी पथक यांच्यामार्फत तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. या तपासणीत कृषी निविष्ठा विक्रीमध्ये अनियमितता व लिंकिंग आढळून आल्याने जिल्ह्यातील 11 कृषी परवाने निलंबित करण्यात आले आहेत. त्यामध्ये पाथर्डीतील 3 तर कोपरगाव तालुक्यातील 8 परवाने निलंबित करण्यात आल्याची माहिती कोपरगाव तालुका कृषी विभागाचे गुणनियंत्रक निरीक्षक गणेश बिरदवडे यांनी सोमवारी मायन्यूजला दिली आहे. रब्बी हंगामात युरिया खताची वाढती मागणी व युरिया विक्रीमध्ये होत असलेल्या गैरप्रकाराच्या तक्रारी कृषी विभागास प्राप्त झाल्या होत्या. त्या रोखण्यासाठी तसेच ई-पॉजवरील खत साठा व गोदामातील प्रत्यक्ष साठा यात तफावत आढळून येत होती. त्यासाठी कृषी विभागाने जिल्हाभरात कृषी सेवा केंद्रांची तपासणी मोहीम व्यापक स्वरूपात राबवली आहे. तपासणीअंती निविष्ठा विक्री केंद्रांमध्ये त्रुटी तसेच नियमबाह्य गोष्टी आढळल्यास कडक कारवाई करण्याचे आदेश जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिले आहेत. जिल्हाभरात झालेल्या तपासणीमध्ये कृषी निविष्ठा कायदा, अत्यावश्यक अधिनियम तसेच परवाने अटी व नियमानुसार त्रुटी आढळलेल्या पाथर्डी येथील 3 आणि कोपरगाव तालुक्यातील 8 असे जिल्ह्यातील कृषी सेवा केंद्रांच्या 11 परवान्यांवर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयात संबंधितांची सुनावणी घेऊन त्यांचे परवाने निलंबित करण्याचे आदेश बजावले आहे. जिल्ह्यातील सर्व कृषी सेवा केंद्र यांना कृषी निविष्ठा कायद्याअंतर्गत असलेले नियम व अटी पाळून शेतकऱ्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने कृषी निविष्ठा पुरवठा करावा असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी केले आहे. तसेच कृषी सेवा केंद्रांच्या बाबतीत शेतकऱ्यांना काही तक्रारी असल्यास संबंधित कृषी विभाग कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. जवळपास 8 कृषी सेवा केंद्रांवरती कारवाई करण्यात आलेली आहे कृषी विभागामार्फत. नेमके काय स्वरूपाची कारवाई आणि काही तक्रारी तुम्हाला प्राप्त झाल्या होत्या?
ठीक आहे. रब्बी 2025-26 याच्या दृष्टिकोनातून आपण जे दुकानांची तपासणी करतो त्यामध्ये कोपरगाव तालुक्यातील एक 5-6 कृषी सेवा केंद्रामध्ये त्रुटी आढळल्या होत्या. त्यापैकी ज्यांनी आपल्याला कागदपत्राची पूर्तता केली नाही असे 4 प्रस्ताव आपण वरती दिलेले होते. त्यानुसार माननीय परवाना अधिकारी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अहिल्यानगर यांच्या अध्यक्षतेखाली सुनावणी करण्यात आली. त्यामध्ये ज्या कृषी सेवा केंद्रामध्ये 4 किंवा त्यापेक्षा जास्त त्रुटी असतील तर त्या कृषी सेवा केंद्रावर कडक अशी कारवाई करण्यात आली. त्यापैकी जे धोंडेवाडीचं कृषी सेवा केंद्र होतं, कृषी अमोल, यांचा जो परवाना आहे तो एक महिन्यासाठी रद्द करण्यात आला. त्यानंतर कृषी विश्व ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून जे होतं जवळके, त्यांचाही परवाना, त्यांचे तिन्ही परवाने एका महिन्यासाठी सस्पेंड करण्यात आले, निलंबित करण्यात आले. आणि स्वामी समर्थ पोहेगाव यांचं बियाण्याचा यांचे जे हे होते, तक्रारी होत्या किंवा त्या बियाण्यासंदर्भात ज्या त्रुटी होत्या लायसन्सच्या फॉलो करायला पाहिजे, त्यानुसार त्यांचं 15 दिवसासाठी बियाण्याचा परवाना रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्रिमूर्ती ॲग्रो सर्व्हिसेस रांजणगाव देशमुख यांचा परवाना ऑलरेडी याच्या अगोदर रद्द झालेला होता. तर परवाना रद्द असताना त्यांचं दुकान आपल्याला सुरू आढळलं, जे की कायद्यानुसार परवानगी नाही आहे. त्यामुळे त्यांचा जो परवाना 2 फेब्रुवारी 2026पर्यंत रद्द होता, तो आणखी तिथून पुढं एक महिन्यासाठी वाढवण्यात आला. मग त्याचाही सस्पेन्शन एका महिन्यासाठी वाढवण्यात आलं.
ज्या काही दुकानं कृषी सेवा केंद्र सस्पेंड आपण करण्यात आलेले आहे, नेमकं काय काय तक्रारी त्यांच्या आल्या होत्या तुमच्यापर्यंत, काय सांगा?
तक्रारी म्हणजे आपलं शेड्यूलच असं असतं सर का एखादा सीझन सुरू होतोय, त्यामध्ये शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण निविष्ठा ह्या प्राप्त व्हायला पाहिजे, हा कृषी विभागाचा वेळोवेळी प्रयत्न असतो. त्यानुसार आपण बियाणं असेल, खतं असेल, कीटकनाशक असेल यांची तपासणी व्यवस्थित होण्यासाठी दुकान तपासणी करतो. त्याचबरोबर आपल्याला जे संशयास्पद निविष्ठा वाटतील त्यांचे सॅम्पल आपण काढतो आणि प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी पाठवत असतो. या ज्या पर्टिक्युलर दुकानावर कारवाई झालेली आहे, असेच कोपरगावमध्ये या अगोदरही काही कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्यात आलेली आहे. आत्तापर्यंत कोपरगाव तालुक्यात 2025-26 या पूर्ण सीझनमध्ये 20 परवान्यावर कडक कारवाई करण्यात आली.